गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. I I I, अशी थंडी सुटली ना, अशी थंडी. सव्वा सहा वाजले सकाळचे, फक्त सव्वा सहा, सव्वा सहाला. आणि मित्रांनो पाण्यावरती तर अशा नुसत्या वाफा, अशा वाफाच आहेत. आणि थंडी आताशी सुरुवात झाली व्यायामाला चालायला लागलोय, इतकं गार पडलं शरीर. आता चालावं किती आणि फास्ट पळावं किती तीच कळा नाही. अंग थोडंसं गरम झालं म्हणजे बरं वाटेल. चालतोय, असा गारवा सुटलाय, गारवा किती सुटलाय विचारूच नका, इतका गारवा सुटलाय भयानक. आणि अशा गारव्यामध्ये चालतोय, हाताला तर अशा मुंग्यात मुंग्या यायल्यात. म्हटलं कानाला टोपी बिपी घालावी, काय टोपीचा उपयोग नाही, कारण टोपी थोड्या वेळातच गरम होणार, परत टोपी कुठं वागवायची आणि काय, म्हणून टोपी घातली नाही, टोपी घातलेली नाही, काय नाही. असा चालू आहे. गुलाबी थंडी आहे, इतकं छान वाटतंय ना पण फिरायला एक नंबर वाटायला. आणि पाण्यावर तर अशा नुसत्या वापास वापास उठल्या. तुम्हाला समोरचं लोकेशन बघा ना कसं. सव्वा सव्वा आल्या सकाळच्या आणि सव्वा सहा वाजताचं हे वातावरण आहे. आणि या बाजूला ही झाडी बिडी बघा असं आहे. आता मी आलो इकडनं, आणखीन का सूर्य का उगवलेला नाही. पावणे सातशे दरम्यान सूर्य जरा थोडासा येतोय, उगवतोय. मित्रांनो आत्ताशी सूर्यानं डोकं काढल्यावर थोडंसं दिसतंय. हे बघा बघा, त्या बघा इथे बोटाखाली आत्ताशी सूर्यानं डोकं काढलंय आणि सूर्य आत्ताशी वर आलाय. म्हणजे बरोबर किती वाजले तुम्हाला सांगतो, घड्याळ बघतो, पावणे सात वाजलेत. आणि पावणे सात वाजता सूर्यानं डोकं वर काढले मित्रांनो. म्हणजे मी अर्धा तास झालं चालतोय. सव्वा सहाला चा चालायला चालू केलं, सव्वा सहाला काय नव्हतं, पण आता पावणे सात वाजलेत. पावणे सात वाजता बरोबर सूर्यानं आत्ताशी डोकं वर काढले, म्हणजे सूर्य उगवायला चालू झाला आहे. सात वाजून दहा मिनिटं झालेत मित्रांनो आणि सूर्य आता डोक्यावर चमकायला लागला, आता लांबवर चमकायला लागलाय. आणि मी लांब आलो होतो, साडेतीन किलोमीटर टार्गेट होतं ना तिथपर्यंत आलोय. हा चौक दिसतोय, हा चौक आहे. तर या चौकाच्या या बाजूला, या बाजूला, या बाजूला आणि या बाजूला असे तीन गतिरोधक आहेत मित्रांनो. आपल्याला जायचं आहे आता इकडे, इकडे जायचं आहे साडेतीन किलोमीटर इथपर्यंत आहे. आता इथून आणखी अर्धा किलोमीटर तरी जावं लागेल. इकडे आपल्याला वर जायचं. तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने लोकेशन दाखवतो. रस्त्याकडनं आपण आलो तर इकडनं इकडनं आलोय आणि सूर्य बघा दिसतोय का तुम्हाला, बघा इतका वर आलाय. आपण मग अशा आलो तर उगवायला सुद्धा नव्हता सूर्य. आता आपल्याला जायचं आहे ती या बाजूला जायचं इकडे, इकडनं. आणि इकडनं जरा थोडी रहदारी आहे मित्रांनो, जास्त रहदारी आहे. हे कुत्रं आहे इथं फ्रेंड, पण हे घाबरायला लागले बहुतेक मला. आता उड्या मारल्या थोड्याशा, त्यामुळे घाबरायला लागले. इकडला रहदारीचा रस्ता आहे. आणि बघा हा रस्ता आहे ना, आपल्याला या रस्त्याने जायचं आहे. बघा या बाजूला आलं तरी इथं पण गतिरोधक आहे म्हणजे. आणि हा जातो विमानतळाकडे रस्ता आणि या बाजूचा जातो इकडे हा बारामतीकडे रस्ता, ही बारामतीकडे रस्ता जातो. हा चौक आहे, इथे एक छोटीशी टपरी आहे. तर आपल्याला आता पुढे जायचं आहे मित्रांनो या रस्त्यानं, इकडून थोडंसं आता वर जाऊया. एक फक्त पंधरा मिनिटाचा वर्कआउट करू आणि पंधरा मिनिटाचा वर्कआउट परत देऊया. चला, काय झाले, ऊन पडले आणि त्यामुळे चेहरा जरा थोडासा दिसायला. पाठीमाग सूर्य चमकतोय, त्याच्यामुळे असं ऊन पडतंय. अं, ऊन पडल्यामुळे चेहरा झाला तसा. इकडे जवळच ऊस तोडी कामगार आहेत, ऊस तोडलेला आवाज येतोय. अं,